पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपांतर्गत नमो युवा रण हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान येथून स्पर्धेला प्रथमतः मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते हवेत केशरी रंगाचे फुगे सोडून नमो युवा रण स्पर्धेची सुरुवात झाली. आल्हाददायक वातावरणात रविवारी सकाळी शहरातील रस्त्यावर धावताना नाशिककरांनी नशा मुक्त भारताचा संदेश दिला. मंत्री गिरीश महाजन यांनी देखील स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सहभागी स्पर्धकांना आयोजकांतर्फे पांढऱ्या रंगाचे टी शर्ट, पदक, प्रमाणपत्र उपलब्ध करून दिले गेले. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीतील प्रशिक्षणार्थी देखील या कार्यक्रमात सहभागी झाले. स्पर्धेत भाग घेतलेल्या विविध गटातील विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यावेळी मंत्री गिरीश महाजन, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, भाजपा नाशिक महानगर जिल्हा अध्यक्ष सुनील केदार, लक्ष्मण सावजी, विजय साने, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, ऑलिम्पिकपटू कविता राऊत, पूर्वा घिया, मोनिका आथरे आदी सहभागी झाले होते.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मातरम,
श्रीराम जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मंचावर उपस्थित आमदार, सर्व माजी नगरसेवक, सर्व नेते, सर्व अधिकारी, माझ्यासमोर या ठिकाणी हजारोच्या संख्येत उपस्थित असलेले सर्व तरुण कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विशेष म्हणजे ते कधी वाढदिवस साजरा करत नव्हते, आपण तसा त्यांचा वाढदिवस साजरा केला नाही, पण त्यांना आता 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा एक अभिनव कार्यक्रम संपूर्ण देशभर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विशेष करून हा कार्यक्रम तरुणांसाठी आहे, नशामुक्त समाज करण्यासाठी आहे, युवकांना नशेपासून मुक्त करण्यासाठी आहे. सगळ्यांनी पळायला पाहिजे, सगळ्यांनी धावलं पाहिजे, सगळ्यांनी व्यायाम केला पाहिजे आणि त्यामागचं कारण हेच आहे की सर्वांनी नशामुक्त झालं पाहिजे. आजकाल आपण समाजामध्ये बघतात काय परिस्थिती चाललेली आहे. तरुण वर्ग आमचा एकीकडे दारू असेल, कुठे गांजा असेल, कुठे चरस असेल, अशा अंमली पदार्थाकडे वळतोय. आपल्याकडे तर कुठे ते कुत्ता फुत्ता गोळीचा जास्त प्रभाव या ठिकाणी ऐकायला मिळतोय आणि म्हणून आजचा समाज हा निरोगी असला पाहिजे.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजपा युवा मोर्चाचे महानगराध्यक्ष प्रवीण भाटे, प्रदेश महामंत्री योगेश मैंद, मंडल अध्यक्ष गांगुर्डे संकेत खोडे, अमोल हिंगमिरे, प्रणित सानप, शांतनू निसाळ आदींनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.